आज अ, भव्य दिवस ओपनच मैदान पार पडते श्रावण केसरी अ, चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या- या ठिकाणी. आणि मित्रांनो, या मैदानातील गट क्रमांक एक सुटला आणि गट क्रमांक एकमधून अ, गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. लखनला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक तीन सुटला आणि गट क्रमांक तीनमध्ये होता वेगाशोड पंचमी केसरी सर्जा. सर्जासोबत आज पायरा होता कारुंड एक्सप्रेस चिक्या. हा टॉपचा पायरा आज जुळून आला मित्रांनो आणि गाडीला तुफान स्पीड लागली आणि सुट्टीपासून ते निकालापर्यंत स्पीड वाऱ्यागत गाडी धावत अ, सुट्टा निकाल घेऊन गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र. तर मित्रांनो, तुमचं मत काय? ही जोडी आज गोल्लास पात्र होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. सर्जा आणि चिक्याला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नाम नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा दिवाण या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, दिवाण या त्रेपन्नमध्ये चिठ्ठी निघाली अशी अपडेट आहे. मग त्या गट त्या गटामध्ये दिवाणी पळताना दिसू शकतो. बघूया, अजून तरी काय फिक्स अपडेट नाही. जर त्याची काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेनच. तर अ, दिवाण्याचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचा भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.